लातूर सोलापूर महामार्गावर मात्र औशाजवळ घडलेल्या अपघाताचं मात्र आता कारण समोर आलं आहे. ते म्हणजे चालकाचे गाडीवरचे नियंत्रण सुटलं, त्यामुळे हा भीषण अपघात झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. लातूरच्या जवळच असलेल्या औशाजवळ हा भीषण अपघात झाला आहे. एका कार चालकाचं नियंत्रण सुटलं आणि ही कार अचानक एका हॉटेलमध्ये शिरली आणि त्याच वेळेस मात्र तब्बल 3 जणांचा जागीच मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. घटनेचा CCTV सध्या सोशल मीडियावर देखील व्हायरल होत आहे.